कोल्हापूर लोकसभेसाठी भाजपचा मोठा डाव, शाहू महाराज छत्रपतींना समरजितसिंह घाटगे आव्हान देणार. कोल्हापूर लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसच्या चिन्हावर लोकसभेच्या रिंगणात उतरतील. शाहू महाराज यांच्या उमेदवारीमुळे महायुतीसमोर मोठे आव्हान उभे केल्याची चर्चा रंगली होती. अशातच आता छत्रपती शाहू महाराजांना शह देण्यासाठी भाजपने मोठा डाव टाकला असून त्यांच्या विरोधात शाहू जनक घराण्याचे वंशज समरजित घाटगेंना उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं कोल्हापूरच्या जागेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाची चर्चा पुढे आणली जात आहे. अशातच आता महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या नावाऐवजी आता भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांचे नाव पुढं आल्याची चर्चा आहे. मात्र या चर्चेवर समरजितसिंह घाटगेंनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. आपण भाजपचा प्रोटोकॉल पाळणारा व्यक्ती असल्याचं सांगत समरजितसिंह घाटगेंनी या विषयावर मौन पाळलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.